मॉर्निंग लेट चालू झाली आहे. सगळे लाईव्हवर स्वागत आहे. मग काय? हा, अरे हा, नको नको, तर दुसरं येतो. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ मंडळी. आवाज कमी करा. गुलाबी साडी आली लाल लाल लाल, दिसते भारी हाय, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. झाले का जेवण, नाश्ता? काय चालू आहे तुमचे? आज आमची सकाळ झाली हो थोडी लेट. गुलाबी साडी आली लाल लाल लाल, दिसती भारी फोटो माझा घर. सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर छान छान कमेंट करत चला. कुठे आहे तुम्ही सगळे? आज लाईव्ह लेट झाला चालू आपला. हाय हाय, कैसे हो? लाइक करो लाइव पर, न्यू है तो सब्सक्राइब करना. खाना हो गया है सबका? हाय हाय हाय, स्वागत आहे लाईव्ह वर.
हाय बोलो बोलो, लाईक करो लाईव्ह पर. कुठून बघत आहे आपले लाईव्ह? लाईव्ह बोलिए. हाय ऋषिकेश भैया, हाय बोला. कुठून आहात आपण ना? कहाँ से हो बोलिए. आप मराठी बोलते हैं कि हिंदी बोलते हैं, मुझे मालूम नहीं है ना. कमेंट कीजिए. गुड मॉर्निंग ऋषिकेश भैया, बोलो, कमेंट कीजिए, कहाँ से हो? न्यू है तो चैनल को सब्सक्राइब कर देना. तुम्हारा भी चैनल है क्या ऋषिकेश भैया? ज्योतिताई आले का? ज्योतिताई गेल्या काशीवर. काशी, पंढरपूर, आळंदी. सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर कमेंट करा. किधर गए सब, बोलिए. गुलाबी साडी आणि लाल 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 दिसती भारी राजा फोटो सकट. कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्हला आल्यावर कमेंट करायचं आहे. सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हवर. कुठं गेले सगळे पब्लिक मंडळींना? जेवण झाले का नाही? आत्ता शिकता आमची सकाळ झाली. सकाळ झाली, सकाळी उठल्या पक पक पक. सगळ्यांचे लाईव्हवर स्वागत आहे. कमेंट करा सगळ्यांनी मस्तपैकी. नवीन असेल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. छान छान कमेंट करत चला सगळ्यांनी. सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहात? मजेत आहात का तुम्ही? कसा दसरा साजरा झाला मग तुमचा? दसरा दसरा दसरा, आता तुम्ही सगळं विसरा.
दसरा दसरा दसरा, आता तुम्ही सगळं विसरा आणि आपल्या लाईव्हला येऊन कमेंट करा हो. आरती साई बाबा भक्त जीवा. कमेंट करत चला सगळ्यांनी लाईव्हला. लाईव्हला असणाऱ्यांनी कमेंट करायचे आहे. सगळ्यांचे लाईव्हवर स्वागत आहे. ज्योती माय कुठे गेले हो आज? लाईव्हला असणाऱ्यांनी सगळ्यांनी कमेंट करायचे आहे. गुलाबी साडी आणि लाल लाल दिसे मी भारी फोटो मध्ये कर. आज एकादशी आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा, नाही तर झाला मग दसरा. दसरा झाला म्हणजे लगेच काय सगळं चालू नाही झालं हो. दसऱ्याचं खाणं पिणं. आज मस्तपैकी एकादशी आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवायचे एकादशीचे, नाही तर जाशाल कोंबडे कांबडे बघायला दुकानांमध्ये. सगळ्यांनी कमेंट करत चला लाईव्हला. स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा चॅनलला. आने जाने वाले कोई बकरा मागता है, कोई कोंबडा मागता है. सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर कमेंट करायचे आहे मस्तपैकी. छान छान कमेंट करत चला, लाईक करा. झाले का तुमचे सगळ्यांचे जेवण, नाश्ता?
काल फौजी भैया आले होते हो आपल्या लाईव्हला भरपूर दिवसातून. हाय, स्वागत आहे सगळ्यांचे लाईव्हवर. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हवर. कमेंट करत चला. Good morning. Light गेली ती हो, सगळ्यांना सांगते. लाईट गेले मध्येच, मध्येच वायफायला झटका आला. सगळे लाईव्हला आल्यावर कमेंट करायचे आहे. Good morning, good morning. Like done, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल मनापासून आभारी आहे.
मैंने लाइक, सब्सक्राइब, कमेंट कर दिया है शॉर्ट वीडियो.
जी जी, चलेगा. तुम्हारा भी चैनल है क्या भैया? मैं तुमको लाइव बंद हो गए क्या मग रिटर्न कर दूंगी, हाँ? कोई बात नहीं है, कर दूंगी रिटर्न. कहाँ से हो? ये क्या गए तुम? लाइव पे है तो कमेंट कीजिए, हम भी तुमको सपोर्ट करूंगी. राकेश कुमार जी भैया है क्या लाइव पर? लाइव पर है तो बोलिए, कमेंट कीजिए, हम भी तुमको सपोर्ट करेंगी. राकेश भैया है तो बोलिए, कमेंट कीजिए, हम भी तुमको सपोर्ट करूंगी. कोई बात नहीं है, तुम्हारा चैनल है तो. कमेंट कर देना. सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर कमेंट करायचे आहे, कमेंट करत चला सगळ्यांनी.
Hi, good morning. गाड़ी वाला आया, घर से कचरा निकाल. पांडुरंग पांडुरंग करावे नमन, वाचावी गीता गड फुलते जीवन. Hi sister, good morning. चहा आणि नाश्ता झाला का? हो, माझा झाला. तुमचा झाला का प्रफुल्ल दादा चहा नाश्ता? प्रफुल्ल दादा, तुमचा झाला की नाही अजून चहा नाश्ता? आज थोडं लेटच झालो हो लाईव्ह चालू करायला. आपलं रोजचं टायमिंग गेला निघून. लाईक डन केले हो माय, धन्यवाद. हो, झाला माझा चहा आणि नाश्ता. अरे वा, नाश्ता काय केला आज? नाश्त्याला काय होते घरी? It's okay, no problem. काय झाले प्रफुल्ल दादा?
नाश्ता काय केला हो आज? गेले की काय प्रफुल्ल दादा? चहा आणि पोळी, अरे वा, माझ्या आवडतीचा नाश्ता केला हो मग तुम्ही. मला चहा आणि तूप लावून पोळी गरम करून खायला खूप आवडते. आहे ना? ओके, आहे का तुम्ही? मला वाटलं गेले की काय हो. मला तूप लावून पोळी खायला लय आवडते. कमेंट तरी वाचा बाप्पा. वाचते की. हा का? हा, बोला प्रफुल्ल दादा. वाचते आहे हो, वाचते प्रफुल्ल दादा. तुम्हाला मी तेच बोलले, मला पण चहा आणि चपाती खूप आवडते. खूप छान लागते चहा आणि चपाती तूप लावून हो. नमस्कार ज्योतिताई, नमस्कार. हाय ज्योतिताई, गुड मॉर्निंग. चहा नाश्ता झाला का? बोला बोला ज्योतिताई, स्वागत आहे लाईव्हवर. नेटवर्कचा इश्यू झाला होता हो थोडा. नमस्कार प्रफुल्ल दादा, श्री स्वामी समर्थ, गुड मॉर्निंग. नाही, फक्त चहा पिली. का बरं हो ज्योतिताई, चहा का बरं फक्त पिल्यात? नाश्ता पण करायचा ना, नाही तर जा चहा चपाती खायला. ओके ज्योतिताई, तुमचा झाला का चहा नाश्ता? आमचा सगळ्यांचा झाला हो चहा नाश्ता. प्रफुल्ल दादांचा पण झाला ना आमचा पण झाला. श्री स्वामी दादासाहेब, दादासाहेब पडले तुमचे आजारी. दादासाहेब आज घरीच आहे, कामावरून पडलेत आजारी. हो, झाला माझा चहा नाश्ता.
आम्हाला वाटले ज्योतिताई कुठे गेल्या हो.
कचरा आहे का?
हो आहे, भरपूर कचरा आहे.
नाही.
अजून आली नाही घंटा गाडीचं. दरवाजा उघडा करून द्या पुढचा. काय झाले दादासाहेबांना? दवाखान्यात घेऊन जा. हो, घेऊन गेलो होतो. दादासाहेबांना खूप सर्दी, ताप. जाऊन आलो दवाखान्यात पण घेऊन गेलो होतो दादासाहेबांना. नेक्स्ट लाईव्हमध्ये जॉबवरती आहे. Okay, bye all of you. Okay Praful दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. गोळ्या घ्या टायमावर दादासाहेब, आराम करा. हो ना, दादासाहेब लय आजारी आहे हो, काय करणार. का बरं आज आराम होत नाही का? नाही ना, पावसात ओले झाले ना ते. पावसात ओले झाल्यामुळे ते आजारी पडले हो ज्योतिताई. लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला. ज्योतिताई, लाईक करा हो लाईव्हला.
अरे देवा ना. आजारी पडलं की घरामध्ये एक माणूस आजारी राहिला का लई मूड ऑफ होऊन जातो ज्योतिताई, खूप वैताग येतो. आजारी पडलं का सगळ्यांचाच मूड ऑफ होऊन जातो मग एका सोबत. मी तर आत्ताशी का लागले.